आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कलिंगड कशा पद्धतीने कापल्यानंतर यातील ज्या बिया आहेत त्या सहज वेगवेगळ्या होतील. तर आपण विकत टरबूज किंवा कलिंगड घेत असतो तेव्हा कशा पद्धतीने घ्यायचं आहे, ज्यामुळे कलिंगड घेत असताना कापल्यानंतर कलिंगड लाल निघेल आणि अतिशय गोड निघेल, याबद्दलची नवीन ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुमचे पैसेही वाया जाणार नाही आणि तुमचं टरबूज किंवा कलिंगड तुम्ही म्हणत असाल तर अतिशय गोड निघेल. तर पहा, तुम्ही अशा पद्धतीने जर टरबूज कापत असाल किंवा तुम्ही कट करत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही जर कट करत असाल तर यातील जे बिया आहेत त्या आपण खातो किंवा त्यावेळेस आपल्या तोंडामध्ये अडकतात आणि टरबूज आपल्याला खाता येत नाही. जर आपल्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर खूप काळजी घ्यावी लागते. मुलांच्या दातामध्ये अडकण्याची भीती असते किंवा गिळण्याची भीती देखील असते, म्हणून आपण अशा पद्धतीने कापायला हवे. जेव्हा मुलीला किंवा मुलाला आपण टिफिनमध्ये खायला देत असतो तर तेव्हा खूप वेळ लागतो. अशा पद्धतीने जर आपण बिया काढत अशा पद्धतीने जर टरबूज कापल्यानंतर मुलांना देणे योग्य वाटत नाही. बिया काढत असताना त्यामध्ये खूप वेळसुद्धा आपला जातो, म्हणून अशा दोन पद्धतीने आपल्याला हे टरबूज अतिशय सोप्या पद्धतीने कापायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने तुम्ही जर कलिंगड कापले तर एकही बी या कलिंगडमध्ये तुम्हाला दिसणार नाही. अतिशय सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर मित्र परिवारसोबत नक्की शेअर करा. तर आपण सुरुवातीला बाजारामधून कलिंगड विकत आणत असतो आणि तर आपण सुरुवातीला काय करतो की बाजारातून कलिंगड विकत आणत असतो आणि त्यानंतर आपण याला फ्रीजमध्ये असंच ठेवून देतो. तर आपण ही चूक करत असतो. तर इथे आपल्याला एक पातेलं किंवा एक बादली घ्यायची आहे आणि त्यानंतर या बादलीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे कलिंगड एक दिवस किंवा 2 ते 3 तास असंच आपल्याला ठेवायचं आहे भिजत. आणि त्यानंतर आपल्याला थंडगार हवं असेल तर आपण जेव्हा पाण्यामध्ये टरबूज टाकत असतो त्यावेळेस आपल्याला यामध्ये थोडासा बर्फ देखील टाकायचा आहे, ज्यामुळे हे कलिंगड जे आहे हे गोडही लागेल आणि थंडही लागेल. तर पहा, कलिंगड घेत असताना ना आपल्याला ज्या कलिंगडला पिवळा डाग आहे असंच कलिंगड आपल्याला विकत घेऊन यायचं आहे. तर पहा, पिवळा डाग यामुळे पडतो की जेव्हा जमीन तपत असते त्यावेळी जो कलिंगडचा भाग असतो त्या कलिंगडाच्या भागाला जास्त उष्णता लागत असते, ऊन लागत असते, त्यामुळे ती पिवळसर होत असते. म्हणून कलिंगड घेत असताना कशाही पद्धतीने जरी तुम्ही घेतला तरी आतून तो पांढरा निघत असतो किंवा पिवळा निघत असतो किंवा पांढराही निघत असतो. म्हणून घेत असताना आपल्याला हिरवाच घ्यायचा आहे, ज्यामुळे जो कलिंगड आहे तो आतमधून लाल निघेल. तर तुम्ही बघू शकता या कलिंगडला थोडाही पिवळा डाग नाही, थोडासाही पिवळसर आहे का, पण एवढाही नाही. तर तुम्ही बघू शकता की हे जे कलिंगड आहे घेतलेलं आहे हा आतमधून भाग जो आहे हा गोड आहे आणि कितीही लाल आहे ते बघू शकता. तरी पहा, घरी आल्यानंतर जे टरबूज आहे ते पांढरं निघू शकते किंवा कधीकधी ते फिकटही लागू शकते. तर आता बघूयात कशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. तर पहा, गोलाकार भागामधून आपल्याला अशा पद्धतीने कट करायचं आहे. जर तुम्हाला अर्धच टरबूज वापरायचं असेल तर अशा पद्धतीने आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. आता बघू शकता तुम्ही की आतमधून किती लाल भडक जे आहे ते टरबूज निघलेलं आहे. तुम्ही बघू शकता की यावर थोडाही छोटा मोठा पिवळा तुम्हाला डाग दिसणार नाही आणि पिवळा डाग यामुळे पडतो की जास्त उन्हाळ्यामुळे जमिनीवर टरबूजचा जो भाग आहे तो चिटकलेला असतो. माती गरम झाल्यामुळे आणि टरबूजचा भाग जो आहे हा पिवळसर पडत असतो, ज्यामुळे आपल्याला पिवळा भाग जो आहे हा दिसत असतो. म्हणून पिवळा डाग असलेलं जे टरबूज आहे ते लाल निघेल किंवा नाही निघणार हे कापल्यानंतरच कळत असते. म्हणून पिवळा डाग असलेलं किंवा नसलेलं ते टरबूज आहे ते गोड निघू शकते किंवा फिकटही निघू शकते. तर याचं डेट पाहून आपल्याला घ्यायचं आहे, खरेदी करायचं आहे. तर पहा, थोडंफार वाळलेलं जर हे देठ असेल तर तुम्ही लगेचच खरेदी करू शकता, ज्यामुळे हे आतून लाल निघेल आणि गोडही निघेल. ताजं देठ असेल तर शक्यतो हे पांढरं निघू शकते, म्हणून सुकं देठ असलेलं टरबूज तुम्ही घ्यायचं आहे. टरबूज घेत असताना मध्यम आकाराचं टरबूज आपल्याला इथे घ्यायचं आहे. जास्त मोठंही घ्यायचं नाही किंवा छोटंही घ्यायचं नाही. आता आपण पाहूयात की कशा पद्धतीने टरबूज कापल्यानंतर यातील बिया सहज वेगवेगळ्या होतील. आता टरबूज घेण्याची पद्धत आपण बघितली तर आता कापण्याची पद्धत देखील आपण बघूयात. सुरुवातीला आपल्याला टरबूज वरतून साल काढून घ्यायचे आहे. जर तुम्ही जेवणाबरोबर खात असाल तर बिया काढण्याची सुद्धा गरज भासणार नाही, इतक्या सहज आपण हे टरबूज खाऊ शकतो. आणि कट करत असताना सहज कट होते, असं जास्त अवघडसुद्धा आपल्याला जात नाही. तर पहा, यातील हिरवा जो भाग आहे तर हा फेकून न देता यामध्ये तुम्ही त्रुटी किंवा फ्रुटी बनवू शकता किंवा गाईला तुम्ही हे जे टरबूज आहे याची साल जी आहे ही खायला देऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने तुम्ही बारीक करू शकता किंवा पातळ स्लाइस देखील बनवली तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही जर बारीक केलं तर मुलाला खायला सहज सोपं जाईल आणि आपणही खाल्ले तरी आपल्या दातामध्ये त्या बिया ज्या आहेत त्या जाणार नाहीत. अशा पद्धतीने निघू शकतात, त्यामध्ये एकही बी राहत नाही, तुम्ही बघू शकता. तर आता मी इथे 5 स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने लहान मुले खाऊ शकतील अशा पद्धतीने मी हे टरबूज कापलेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने जर मुलाला खायला दिले तर मुलांना जास्त आवडेल आणि खात असताना एकही बी त्यात राहणार नाही. अशा पद्धतीने ती बी जी आहे ती सहज तुम्ही हाताच्या साहाय्याने काढू शकता. तर तुम्ही बघू शकता दोन स्लाइसमध्ये सहज तुम्हाला बिया जास्त दिसू शकतात. दोन लाईनमध्ये तुम्हाला सहज ह्या बिया दिसत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर हे कापले तर लगेचच ज्या बिया आहेत ते वेगवेगळ्या होतील. अशा पद्धतीने तुम्ही जसे मी कापलेले आहे अशा पद्धतीने तुम्ही जर कापले तर यातील बिया ज्या आहेत त्या वेगवेगळ्या होतील. म्हणून अशाच पद्धतीने टरबूज तुम्ही कापू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.